Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari हा फक्त पोशाखच नाही तर एक परंपरा, संस्कृती आहे. साडी म्हणजे सौंदर्याची खाण आहे. साड्यांमध्ये खूपच नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न सध्या बघायला मिळतात. साड्यांची खरेदी ही रोजच होत नसली तरी खास सणांसाठी, कार्यक्रमासाठी साड्यांची खरेदी होतच असते. दिवाळीसाठी जर तुम्हाला नेहमीच्या साड्यांपेक्षा वेगळी साडी घ्यायची असेल तर सध्या फॅशनमध्ये असलेल्या काही साड्यांचे लेटेस्ट डिझाईन्स मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत. या साड्या तुम्हाला आवडतात का नक्की पहा. सध्या अशा प्रकारच्या सॉफ्ट आणि स्मूथ फॅब्रिकच्या सॅटिन सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. संपूर्ण साडीवर हेवी मोती वर्क, बीड वर्क आणि सेक्युन वर्क केलेले असल्याने या साड्या खूपच रिच आणि रॉयल लुक देतात. ही ब्युटिफुल लुकची साडी असून या साडीवर ब्लाऊज ही हेवी डिझायनर वर्कचा आहे. या साडीमध्ये भरपूर कलर ऑप्शन्स देखील पाहायला मिळतात. सध्या साड्यांमध्ये अशा जॉर्जेटच्या रिच जरी वर्कच्या साड्या खूप फॅशनमध्ये आहेत. या साड्या अतिशय हलक्या फुलक्या, सॉफ्ट आणि शिमरी असतात आणि या साडीचे काठ जरीचे असल्याने या साड्या नेसल्यानंतर काठपदर साडीचा लुक येतो. या साडीवरील हेवी ब्लाऊजमुळे या साड्या आणखीनच रिच वाटतात. ड्युअल कलर शेडचे असे ओमरे पॅटर्न यामध्ये अवेलेबल आहेत. न्यू लुकसाठी तुम्ही असे पॅटर्न यामध्ये ट्राय करू शकता. विशेष म्हणजे या साड्या कॅरी करायला सोप्या आहेत आणि आरामदायी आहेत. सध्या अशा सॅटिन फॅब्रिकच्या डिझायनर जरी बॉर्डरच्या मॉडर्न वेअर साड्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. या साड्यांना शाईन असून संपूर्ण साडीवर मोती आणि स्वरोस्की डायमंड वर्क केलेले आहे. दिवाळी फेस्टिवलसाठी ही साडी परफेक्ट आहे. सिम्पल, एलिगेंट आणि क्लासी अशा या लुक देणाऱ्या साड्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. सध्या अशा डोला सिल्क साड्याही खूप ट्रेंडमध्ये आहेत. या साड्या ब्युटिफुल लुकमध्ये येतात आणि या साड्यांमध्ये भरपूर व्हरायटीज देखील पाहायला मिळतात. डोला सिल्क हा साडीचा एक रिच पॅटर्न आहे. लग्न समारंभात, कार्यक्रमात, सणावारात नेसण्यासाठी या साड्या तुम्ही निवडू शकता. सध्याच्या टिश्यू क्रश साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला दिवाळीला डिझायनर साडी घ्यायची असेल तर ही एम्ब्रॉयडरी वर्कची साडी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. या साडीच्या काटावर अतिशय सुंदर फ्लोरल वर्क आणि सेक्युन वर्क केलेले असल्याने या साड्या नाजूक स्टायलिश लुक देतात. जर तुम्हाला दिवाळीला डिझायनर साडी हवी असेल तर या लेटेस्ट डिझाईनच्या डिझायनर साड्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. या साडीमध्ये कलरही खूप सुंदर सुंदर अवेलेबल आहेत. सध्या सिल्क साड्यांमध्ये अशा प्रकारच्या बनारसी सिल्क साड्या खूप फॅशनमध्ये आहेत. मीना जरी बॉर्डर आणि ब्युटिफुल हेवी हँडवर्क पॅटर्नच्या या साड्या फेस्टिवलसाठी अगदी परफेक्ट आहेत. या साड्या नेसल्यानंतर रिच आणि रॉयल तुम्ही दिसाल. शिवाय या साड्या सॉफ्ट असल्यामुळे अंगावर अगदी चापून चोपून नेसता येतात. सध्या बांधणी साड्या देखील खूप ट्रेंडमध्ये आहेत. बांधणीचे असे फॅन्सी पॅटर्न तुम्ही दिवाळीसाठी नक्कीच ट्राय करू शकता. पूजाविधी, लग्न समारंभ, कार्यक्रमांसाठी तसेच सणावारात साड्या या नेसल्या जातात. अप्रतिम आणि फॅन्सी पॅटर्नच्या या साड्या दिवाळीसाठी बेस्ट पर्याय ठरतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.